तळोदा शहरात एका रात्री सात ठिकाणी घरफोड्या, नागरिकांमध्ये भीतीचे सावट. तळोदा शहरातील भरवस्तीत एकाच रात्री तब्बल सात ठिकाणी घरफोड्या झाल्याने तळोदा शहरात मोठी खळबळ उडाली आहे. सलग आणि नियोजनबद्ध पद्धतीने झालेल्या या घरफोड्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी तात्काळ कडक गस्त तसेच विशेष तपास पथक उभे करावे, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. सर्वच ठिकाणी चोरट्यांनी कटरच्या सहाय्याने कडी कोंडे तोडल्याचे आढळून आल्याने ही कामगिरी एकाच टोळीची असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. खानदेशी गल्लीतील वड चौकात हिम्मतलाल पंडित कर्णकार यांच्या बंद घराचे कुलूप फोडून चोरट्यांनी प्रवेश केला. घरमालक हे पुण्यात असल्याने चोरीचा संपूर्ण तपशील समोर येण्यास उशीर झाला आहे. त्यानंतर मोलमजुरी करणाऱ्या मराठा चौकात कमलाबाई भटू पाटील यांच्या घरातील कडी कोंडा तोडून चोरट्यांनी 20,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली. त्या घराबाहेरगावी सदगव्हाण येथे गेल्याने चोरट्यांना वावर मोकळा मिळाला. डी. बी. हट्टी खर्डी नदी परिसरात दीपक सुकलाल कुंभार यांच्या घरात चोरट्यांनी कडी कोयंडा तोडत प्रवेश केला. कपाट फोडून त्यांनी सुमारे 10 ग्रॅम सोने चांदीचा मुद्देमाल पळवला. कालिका माता मंदिर परिसरातही चोरट्यांनी मनसाराम दामू मगरे यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला. इतकेच नव्हे तर आसपासच्या 4 ते 5 घरांना बाहेरून कडी लावून चोरट्यांनी प्रवेश केला, मात्र या ठिकाणी त्यांना काहीच मिळाले नाही. मोठा माळीवाड्यात महेश नथ्थू मगरे यांच्या घरात प्रवेश चोरट्यांना खाली हात परतावे लागले. विद्यानगरीत शशिकांत यादवसा कलाल यांच्या घरातही अशीच घटना घडली. घरातील सामान अस्ताव्यस्त केले असले तरी कोणतीही चोरी झालेली नाही. दरम्यान संत सावता माळी भवनजवळ हिरालाल चुनीलाल शिंपी हे वर झोपलेले असताना त्यांच्या दुकानाचे कुलूप चोरट्यांनी कटरने फोडून आत प्रवेश केला. रात्रीच्या अंधारात या सर्व घटनांनी परिसर दणाणून गेला आहे. घटनांची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक निलेश साळी यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी रामा वळवी, गौतम बोराडे, रामोळे तसेच श्वानपथकाचे गोविंद गावित, भीमसिंग गावित आणि ठसेतज्ञ रामोळे यांनी घटनास्थळी भेट देत तपासाला सुरुवात केली आहे. या सात घरफोड्यांनंतर शहरातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.
Smell, smell, smell fine, smell fine लगे, smell, smell fine, smell fine, smell fine, smell fine, smell fine, smell fine लगे, very good, smell, smell fine, smell fine लगे, smell fine, smell fine, smell fine, smell fine लगे, very good, smell, Becky smell, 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 smell fine, smell लगे, smell, smell fine.
Smell five. Smell. Smell okay. Very good.
हे आमचं घर आहे आणि रात्री अचानक चोरट्यांनी इथं चोरी करण्यासाठी धाड टाकली आणि त्यामध्ये त्यांनी तोडून तर माझ्या सामानमध्ये आहे, पण ते काही सामानाला हात लागला नाही, वरती काही गेली नाही आणि आजूबाजूचे 4-5 घरं आहेत, त्या घरांना कड्या सर्वांना लावून दिल्या आणि त्यानंतर या 4-5 ठिकाणी तळोद्यामध्ये अशा चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. तर फार मोठं नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाने, तर पोलिसांनी, साहेबांनी यांच्यामध्ये दखल घेऊन त्यांनी कारवाई करावी आणि लवकरात लवकर त्यांना काबीज करून त्यांना शिक्षा दंड करण्यात यावा.